नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मागच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रिया इथे रेडी होत असते. तिला हे लक्षात येतं की ते Arjun तिचा पाय बघण्याचा प्रयत्न करत होता, की तिला हे वाटत असतं की अरे वी प्रिया, तू किती वेडी आहेस, ते जन्मखूण तर विसरलीच, कोणीतरी बघितलं असतं तर काय झालं असतं तुझं, हे वेंधळेपणा चालणार नाही आहे तुझं, असं मनातल्या मनात ती बोलून आता तरी काढायला हवं म्हणून स्केच पेन घेऊन ती स्केच पेनचा मार्क काढ काढणार असते. मग तिला हे हे वाटत असतं की कोणीतरी बघितलं असतं तर कसं झालं असतं, Arjun ने कदाचित हे बघण्याचा प्रयत्न करत आहे की काय, असं तिला जरा डाऊट येतो. मग ती स्केच पेन हुडकून स्केच पेनचा मार्क काढायला बसते. मग मार्क काढायला बसते तितक्यात ती तर तितक्यात अस्मिता येते तिच्याजवळ. अय्या तू काय करत आहेस असं म्हणून तिला पाठीत जरा धक्का देते. मग ती तन्वी एकदम घाबरते, काय चाललंय तुझं हे बावळटपणा लहान पोरींसारखं. त्यावर अस्मिता हसत हसत म्हणते, अगं त्यात काय, चेष्टा केली, मज्जा केली तुझी, त्यात काय. आणि तिच्या हातून स्केच पेन खाली पडलेला असतो. मग ते अस्मिता बघू बघू काय आहे म्हणून तुझ्या हातातून हिसकावून घेते. बघते तर स्केच पेन असतो. काय आहे, तू मला लहान मुलगी म्हणत आहेस, तू काय करत आहेस, तू तर लहान मुलींसारखं स्केच पेन घेऊन बसले आहेस. मग त्यावर प्रिया उत्तर देते की अस्मिता, तू कदाचित विसर विसरली असशील, मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करत आहे, मला त्याच्यासाठी स्केच पेन लागतात, असो म्हणून स्केच पेन घेऊन ती काढून ठेवून निघून जाते. मग अस्मिता इथे गेली तर गेली, मी तर नेलपेंट लावत बसेन म्हणून ती नेलपेंट लावत बसते. मग इथे सगळेजण ब्रेकफास्ट करायला आलेले असतात. इकडे sayli आणि कल्पनासुद्धा नाश्त्याची तयारी करत असतात. मग सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. प्रतिमासुद्धा आलेली असते. प्रतिमाला चहा हवा असतो. मग ती खानाखुण्याने सांगत असते. मग तितक्यात sayli म्हणते की मी ह्यांचा कॉफी देऊन येते हां, हे आणि चैतन्य भाऊजी ना काल रात्रीपासून इथलं काम करत आहेत ना, मग सकाळीसुद्धा परत त्यांचं काम चाललं आहे. मग कल्पना म्हणते त्यावर, हो Arjun कामाच्या बहाण्यामध्ये त्याचं खाण्यापिणंच विसरून जातो, तू देऊन ये जा असं सायलीला म्हणते. मग तितक्यात ती प्रतिमा आत्याला कॉफी चहा हवा असतो. मग हे प्रतिमा आत्याला sayli बोलू दे म्हणून तिच्याकडे लक्ष देत नसते. मग ही प्रिया बघत असते. ती प्रिया बघून सायलीला म्हणते, काय गं sayli, माझी आई तुला चहा मागत आहे ना, तुला कळत नाही आहे का, तू तिला इग्नोर का करत आहेस. मग त्यावर प्रिया म्हणते की रविराज काका तुम्ही काही ऐकलत का. मग त्यावर ही प्रिया म्हणते, अहो बाबा ऐकण्याचं काय आहे, आत यात आहे, माझी आई अशीच बोलते ना, कळतंय ना आपल्याला, आपण सगळे पाहतोय ना, मी पाहतोय म्हणले नाही, मी ऐकलंय का असं विचारलंय गं प्रिया.
पूर्णाजी तुम्ही काही तर ऐकले का? ओ आई तुम्ही ऐकलं का? असं sayli सगळ्यांना विचारत असते. कोणीही म्हणतं नाही बाबा मी आम्ही काही ऐकलं नाही आहे. मग sayli म्हणते की नाही प्रतिमा आत्या बास झाला आता, आम्ही तुम्हाला खूप वेळ दिलो, इतके दिवस खूप बघितलं ना, पण तुम्ही आता बोलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, तुम्हाला थोडं तरी कळायला पाहिजे. मग असं प्रस sayli प्रतिमा आत्याला सांगत असते. मग अश्विन पण म्हणत असतो अगं वहिनी वेळ द्यायला हवे ना. नाही अश्विन भाऊजी वेळ खूप कमी आहे ना, मग झालं की आता त्यात पण प्रतिमा आत्या सावरायला पाहिजे, बोलायला पाहिजे, पण इतका पण वेळ नको आहे त्यात, नाही तर त्या तशाच होतील, त्यांना तेच आवडू लागेल खानाखुना करणं. मग इकडे चैतन्य आणि Arjun डिस्कशन करत असतात की आता कसं करायचं की तन्वीचं पाय मला बघायचंच आहे, काहीही करून मला तन्वीला खोटी तन्वी ही सिद्ध करायचं आहे, ती खरी तन्वी नाही आहे हे सगळ्यांना कळालंच पाहिजे असं Arjun चैतन्याला सांगत असतो. चैतन्य म्हणतो आता काय करायचं आहे, ती खूप हुशार मुलगी आहे रे. मग तितक्यात ही अर्जुनसाठी sayli ठेवलेला कॉफी डायनिंग टेबलवरती घेऊन आलेली असते अर्जुनसाठी संधी साधत. मग ती म्हण दरवाजात आले असते तितक्यात Arjun आणि चैतन्य विचार करतात की ही कशी काय आली, ती काय काही ऐकलं का आपलं, पण ती काही ऐकलेलं नसतं. मग तिने अर्जुनसाठी कॉफी आणलेली असते. ती म्हणत असते काय रे Arjun, अजून किती उशीर वाट पाहायची मी, आपल्या स्वतःसाठी कधीतरी टाईम देशील की नाही, तू माझ्यासाठी टाईमच देत नाही आज, म्हणून मी तुझ्यासाठी कॉफी आणली. ती बघितलं तर ती sayli मध्ये कोडमडत असते, ती नसली तरी हा चैतन्य असतोच. मग Arjun ती कॉफी घेता घेता मुद्दामून तिच्या पायावर सांडतो. मग तिला बाथरूममध्ये जायला सांगतो पाय धुवायला. मग इकडे सगळेजण प्रतिमा आत्याबाबत डिस्कशन करत असतात. पूर्णा आजी पण म्हणत असते हो सायलीचं बरोबर आहे, आता प्रतिमा बोलायला हवी आपण एकदा. मग त्यावर ही अस्मिता म्हणते असं केले तर प्रतिमा आत्याची वाचा तर परत आलेली आहे, क क आपण प्रतिमा आत्याला ताण दिलो तर कशावरून प्रतिमा आत्याची वाचा परत जाणार नाही. मग त्यावर रविराज प्रताप म्हणतो की अस्मिता गप्प बस, तू काहीतरी फालतू बडबड करू नकोस, असं काहीही होणार नाही आहे. मग त्यावर रविराज म्हणतात आपण डॉक्टर श्रद्धांची सल्ला घेऊया एकदा. हो रविराज काका तुम्ही फोन करा डॉक्टरना आणि स्पीकरवर ठेवा, मलासुद्धा बोलायचं आहे. मग रविराज डॉक्टर श्रद्धाला फोन करतो. हो रविराज बोल रे, प्रतिमा वहिनी कशी हो, मग मी तिच्यासाठीच फोन केलेला आहे, मला आणि सायलीला तिच्याबद्दल तुला काही विचारायचं आहे. sayli विचारते डॉक्टर आपण आता प्रतिमा आत्याशी बोलत बोललं तर चालेल का, म्हणजे प्रतिमा आत्या फक्त खानाखुणा करत आहे, त्या आता बोलू शकतील का, त्याच्यासाठी काही इलाज आहे का? मग मग त्यावर डॉक्टर श्रद्धा म्हणते प्रतिमा वहिनीना अगदी लहान मुलांसारखी आहे, दो वी गेले वीस बावीस वर्ष जिने क बोलणंच विसरून गेलेलं आहे. जसं की लहान मुलात मूल आता वाढत असतं की ते जसजसं हळू होईल तसं शिकताना तसंच आहे प्रतिमा प्रतिमा वहिनी. ती स अगदी मोठी असली तरी तिच्यात लहान मुलींसारखी भावना आहे. तिला खूप कठीण होईल थोडं, तुम्ही पेशन्स ठेवायला हवं असं सायलीला म्हणते. मग sayli म्हणते की हो, पण प्रयत्न प्रयत्न करायला काय हरकत आहे, आपण प्रयत्न तर करू शकतो असं sayli डॉक्टरला विचारत असते. मग त्यावर सगळ्यांना सायलीचं मत पटत असतं. हो हो sayli, तू अगदी बरोबर करते आहेस, प्रयत्न करू शकतो. म्हणजे सायलीसाठी आपण प्रत्येक गोष्ट शिकवू शकतो, ती बोलू शकते, अगदी हळूहळू प्रयत्न करू शकतेस तू. म्हणून sayli हो म्हणून ठीक आहे म्हणून फोन ठेवतात डॉक्टरचा आणि रविराज डॉक्टरचा आभार मानतात. जे काही झालं आहे ना श्रद्धा, तुझ्यामुळे होत आहे. sayli म्हणते की आता हो प्रतिमा आत्या, जे काही बोलायचं असेल तरी आता बोलून दाखवायचं, हां, खानाखुणा करायचं नाही. त्यावर प्रतिमा आत्या हो म्हणत असते. आता प्रतिमा आत्यासाठी शाळा घे घ्यावी लागणार आहे. प्रतिमा आत्या तुम्ही येणार का सायलीच्या शाळेत असं sayli प्रतिमा आत्याला म्हणतात. सगळ्या हसू लागतात त्यावर. इकडं प्रिया पाय धुवून आलेली असते, तिला डाऊटच येतो की आता आम्ही पाय तर धुवून आले आहे, ते स्केच पेनचं मार्क इकडं तिकडं झाले असेल तर Arjun ने पाहिलं तर ते खूप घोळ होईल असं प्रियाला वाटत असतं. मग Arjun ला तेच पाहायचं असतं. त्याने म्हणतो की ये गं तन्वी ये, मी तुझे पाय पुसून देतो, खूप भाजलं का? मग त्यावर हो म्हणते आणि पाय पुसून देते. नाही रे Arjun नाही, तुमचं काम चालू होतं ना, नाही मी जाते, उगाच माझ्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब नको असं ती म्हणत असते. पण Arjun आणि चैतन्याला तेच पाय पाहायचं असतं. Arjun म्हणतो झालं आता प्लॅन फसला, अगं तन्वी थांब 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 असं म्हणत असतात दोघेसुद्धा. ती थांबत नाही, तसेच निघून जाते. मग जाता जाता तिच्या पायाच्या स्केच पेनचे मार्क पडलेले असतात. चैतन्याने बघतो हे काय, मग Arjun ला डाऊटच येतो की ह्याचं लिंक डायरेक्ट तू जन्मखुनेसोबत नसणार कशाला, आता आपल्याला डाऊट घ्यायचं नाही, डायरेक्ट पुराव्यानिशी सिद्ध करायचं आहे असं म्हणतो. मग इकडे sayli प्रतिमात्याची शाळा घेत असते. मग प्रतिमात्याला एक एक शब्द शिकवत असते. आधी म्हणते की आधी आपण तुमचं नाव शिकूया, प्रतिमा म्हणून तिला प्र म्हणता येत नाही, प म्हणत असते. मग त्यावर पूर्णाजी म्हणते प नाही ग, प्र म्हण, तुझं नाव प्रतिमा आहे असं प्रतिमा त्या एक एक शब्द प्रतिमा असं उच्चारते. मग हे ऐकून सगळ्यांना छान वाटतं. मग नंतर sayli दुसरा शब्द लिहिते तन्वी, तन्वी म्हणून सुद्धा प्रतिमा ते हाक मारते. मग नंतर पूर्णाजी म्हणते की त्याच्या पुढे नात त्याच्यापुढे नातंसुद्धा लिही. मग प्र sayli म्हणते तन्वी ही मुलगी आहे आणि रविराज हे नवरा आहेत असं लिहिते. मग ती वाचते प्रतिमा, त्या तन्वी ही मुलगी आहे, रविराज नवरा आहे. हे रविराजला नवरा ऐकून खूप बरं वाटतं, खूप चांगलं वाटतं. मग त्यावर कल्पना म्हणत असते, अगं किती छान बोलतेस ना, किती छान वाचतेस, तू लिहिणं वाचणं काही विसरली नाही आहेस ना, असं तिला म्हणत असतात. अगदी बरी बोलतेस तू, इतकं पण वाईट नाही आहे, उगाच पॅनिक होत आहेस असं म्हणत असतात. तिकडे Arjun आणि चैतन्याला आता खूप मोठा ट्विस्ट मिळालेला असतो. चैतन्याला तर खात्रीच पटलेली असते की तिने स्केच पेन मार्क काढलेला असतो. मग Arjun म्हणतो आता माझ्याकडे मो एक मोठी आयडिया आहे, चला आपण त्याच्याने सिद्ध करू शकतो. जसं अस्मिताला गिफ्ट आवडतात तसे प्रिय तन्वीलासुद्धा गिफ्ट आवडतात. मग Arjun म्हणते हे काय आहे, मला काय कळेना झालं आहे असं चैतन्य म्हणत असतो. Arjun म्हणतो बघ आता मी काय करतो, तिच्यासाठी ना छान गिफ्ट आणतो. मग Arjun ने तिच्यासाठी पैंजण आणलेला असतो. मग ती तिला देण्यासाठी गेलेला असतो, पण ती तोपर्यंत बर्थमार्क काढून घेतलेली असते की काय ब येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघूया आता Arjun ने तन्वीला खोटी तन्वी म्हणून सिद्ध करेल. आणि अशाच मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.